Good afternoon. तर आज मी ब्लॉगची सुरुवात अशी करते. बघत असताल घरात खूप म्हणजे खूपच पसारा होता. आज खूप लेट झालं उठायला, त्यामुळं अवनीलाही स्कूलला सोडता आलं नाही. आता हे बघा, मी इथलं सगळं भांडे घासतीये. कसून कुठून सुरुवात करू हेही कळत नव्हतं मला, इतके भांड्यांनी पसारा झाला होता सगळ्या घरामध्ये. तर मी आधी सगळी भांडी धुवून घेतली, सगळं खरकटं काढून घेतलं, त्यानंतर मी आवरायला सुरुवात केली. तर तुमच्यासोबत पण असं होतं का कधी कधी? कधी कधी खूप कंटाळा येतो सगळीच कामं करायचा आणि मग आपण लेट उठतो आणि मग अजून जास्त काम करावं लागतं, अजून जास्त पसारा होतो. तर मी ऑफिसला होते त्यावर रुटीन व्यवस्थित चालू होतं, पण आता घरी येतं त्यामुळं कधी कधी कंटाळा करते. तर हे बघा, आता प्रॉब्लेम असा झाला की माझ्या सिंकमधून पाणीच आतमध्ये जात नव्हतं, त्यामुळं मला अजून सगळं खालचं बेसिंग खालचं पण पसारा काढावा लागला, सगळं आवरावं लागलं. फायनली पाणी गेलं, त्यानंतर मी भांडे घासायला सुरुवात केली. तर साईड बाय साईड मला तेच घरातलं स्वयंपाक पण करायचा होता दुपारचा. हे बघा, मी आठवड्याभराची साई साठवून ठेवली होती, पण त्याला वेगळाच वास येतोय, त्यामुळे मला हे सगळं फेकून द्यावं लागलं. तुम्हाला जर याबद्दल काय माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, मी जे स्टोअर करायचं होतं, डीमार्टमधून सामान आणलं होतं, ते ते सगळं स्टोअर करायचे होते डबे, ते पण घासून घेतले. म्हणलं आज करते तर सगळंच करून घ्यावं. अशा प्रकारे मी सगळं आवरत होते. साईड बाय साईड आऊला पण बघत होते, आऊ आज घरी होती. तुमची पण मुलं लहान असतील तर तुम्हाला माहिती असेल, मुलं घरी असल्यानंतर ना तर काम अजिबातच होत नाही. तसंच माझं पण चालू होतं. सगळी भांडी घासून झाल्यानंतर मी थोडंसं सिंक वगैरे पण साफ करून घेतलं. आणि मला हा पार्ट खूप आवडतो, भांडी वगैरे झाल्यानंतर हे सिंक वगैरे साफ करायला, कारण की छान वाटतं मग. त्यानंतरनं मी वेगळ्या घासणीने घासत होते सिंक, आणि ही माझी रोजची ती मी दाखवली तुम्हाला घासणी. आणि इथं तुम्ही हे फिशचं बघत असताल तर हे फिशचं मी खास करून अवनीसाठी आणलं आहे, अवनीला हँडवॉश करण्यासाठी. तिला खूप आवडतात या अशा गोष्टी. तर हे मी जे सिंक हे जे मी हँडवॉश आणलं आहे तर ते आणलं आहे मी जुन्या बाजारामधून. तर तुम्हाला जुन्या बाजारामधला ब्लॉग पाहिजे आहे का, तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, खूप छान होतं, मला नवीन होतं, तिथं जुन्या वस्तू भेटतात ॲक्च्युली सगळ्या, पण हे नवीन होतं, मला हंड्रेड रुपीजमध्ये भेटलं, त्यामुळं मी घेऊन आले. तर कसं यूज करायचं हे मी तुम्हाला दाखवत होते इथं. आणि छान आहे, खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे त्याची.
त्यानंतरनं हे सगळं आवरून झाल्यानंतर ना आम्ही जेवलो. जेवून थोडा वेळ मी आराम केला. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे असं सगळं मी आवरलेलं होतं. इथं जे तुम्हाला ओ-, ओपनमध्ये सगळं सामान दिसतंय ते मला डब्यांमध्ये ठेवायचं आहे, पण डबे मी घासून ठेवले होते. अशा प्रकारे मी दुपारचं जेवण वगैरे करून सगळे भांडे वगैरे घासून सगळं क्लीन केलं होतं. त्यानंतर थोडा वेळ मी आराम केला. हे बघा, इथलं पण खालचं मी सगळं क्लीन केलं, तरी माझे खालचे हे दोन कप्पे राहिले आहेत तर ते मला करायचे आहेत. झोपून उठल्यानंतर ना हे बघा, बाहेरचं मी दाखवते तुम्हाला वातावरण खूप छान झालं होतं. हे माझा मनी प्लांट आहे. अ, इथं माझी, अ, माझा कढीपत्ता, कोरफड याची झाडं लावलेली आहे. मला झाडं लावायलाही खूप आवडतं. मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याचाही व्हिडिओ दाखवेल तुम्हाला की मी कशी काळजी घेते माझ्या झाडांची. हे बघा, माझ्या घरासमोरून असं व्ह्यू दिसतो, खूप छान वाटतं ह्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला. त्यानंतर ना मग मला काहीतरी बाहेरचं खायची इच्छा झाली होती, त्यामुळं मग मी फ्रेंच फ्राईज आणले होते डीमार्टमधून, तर तो बनवायचा विचार केला. हे बघा, हे माझं जास्वंदाचं झाड आहे, तिकडे तुळस आहे. अं, तर हे मी असं हं, माझं लुक दाखवते तुम्हाला. त्यानंतर ना अवनी बघत बसली होती टी व्ही. मग नंतर मी फ्रेंच फ्राईज बनवले. छान वाटतं संध्याकाळच्या टायमाला चहासोबत असं काहीतरी वेगळं. मला खूप सवय आहे. दूध तापायला ठेवलं होतं. त्यानंतर फ्रेंच फ्राईज बनवून मी अवनीच्या डॅडाला दिला. अवनीच्या डॅडाचं वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळं त्याला मी देत असते असं काय काय करून. मग आवडलं त्यालाही. मी थोडा वेळ बाहेर थांबूनच, अ, माझी कॉफी घेतली. छान वाटत होतं मला बाहेर थांबायला, असं बघायला. आता सध्या घरी आहे, त्यामुळं मला हे सगळं अनुभवायला भेटतं. ऑफिसमुळं मला हे सगळं काहीच, अ, खूप वेगळी लाईफ होती माझी. त्यानंतर ना मी टी व्ही बघत बघत माझा पण स्नॅक्स एन्जॉय केला.
Pav bhaji करताना मला शूट नाही करता आलं, खूपच दमले होते. आज सगळं घरातलं आवरलं आहे, तर मी असं स्वयंपाक केला आहे. बघा, आता आम्ही जेवतो.
आता इथं माझ्या मागं पसारा दिसत असेल, पण अवनी सारखाच पसारा करते, इग्नोर करा प्लीज.
हे बघा, असं मी पुलाव केलाय मस्त की.
छान झालं असं वाटतंय. बघू आता हा टेस्ट करून सांगल, तोपर्यंत मी झाकून ठेवते. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला पण सांग.
तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही सुखी आहात याचं म्हणजे कसे सुखी आहात याचं जर प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तर हेच आहे की तुमची बायको छान प्रकारे संसार करते आणि हे असं तुम्हाला छान छान जेवण जर बनवून देत असेल आजकालच्या या धावत्या जगात, तर तुम्ही सुखी आहात, समाधानी आहात. लाईफ एन्जॉय करा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चालतंय, मला सांगा कसं झालंय. आणि छान झालंय, thank you. असं ती तिखट खात नाही, पण आता आता चालू केले तिने खायला.
एवढे कष्ट केल्यावर पोच पावती मिळालेली आहे, छान केलं त्यामुळे प्राजक्ता खुश आहे. तर हा व्हिडिओ आपण इथंच संपवतोय. मस्तपैकी जेवून घेऊया. खुश राहा तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये, बघत राहा आमचे व्लॉग्स, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, धन्यवाद.
तर हो, घर आवरलेलं तुम्हाला मी दाखवलंच नाही. तर हे बघा, मी अशा प्रकारे सगळे डबे भरून ठेवले. सगळं किचन सिंक साफ करून घेतलं. आता झोपणार. सकाळी अवनीचं स्कूल आहे, त्यामुळे सकाळी उठायचं आहे. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. Bye bye.